त्यांना हे षडयंत्र करण्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता. तर ते खरं बोलले ह्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. आणि सातत्याने चंद्रकांत दादा एकच गोष्ट म्हणतात की आम्हाला आदरणीय शरद पवारांना संपवायचं आहे. त्यामुळे ही लढाई फक्त एका विचाराला, ह्या राज्याची अभिमान असणाऱ्या आणि देशामध्ये ज्या नेत्याकडे एका विश्वासाच्या नात्याने बघितलं जातं असं जे नाव गेले सहा दशकं महाराष्ट्राच्या आणि देश का देशाच्या राजकारणात राहिले, असं शरद पवारांच्या आणि महाराष्ट्राच्या विरोधात हे षडयंत्राने दुर्दैव आहे की हे सातत्याने बोलतात एक, पण शेवटी त्यांच्या मनातली आणि पोटातली गोष्ट बाहेर आली.
यावेळी पहिल्यांदाच असं झालंय यावेळी पहिल्यांदा असं झालंय की साहेबांना, तुम्हाला आणि इतकंच नाही तर अगदी महायुतीचे उमेदवार असलेल्या सुनेत्रा पवारांचे पती उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामतीमध्ये अडकून राहावं लागतंय.
बारामतीमध्ये दहा वर्ष
शरद पवार बारामतीत कुठे अडकले? ते राज्याच्या दौऱ्यावर आहेतच ना.
नाही, पण बऱ्यापैकी प- पवार साहेबांचे जे दौरे बारामती किंवा भेटीगाठी चालल्यात, सभा घेतात, मेळावे घेतात, यातनं असं लक्षात येतं की यावेळी पहिल्यांदा.
तुम्ही दौरा बघा ना त्यांचा. Let's go by data, data by एव्हिडन्सनी जाऊया आपण.
right, एक्झॅक्टली.
काल फडणवीस असं म्हटले की पुत्रप्रेमामुळे एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्याचा डाव मातोश्रीकडनं केला जाणार होता.
ताई, दादा का
आणि दुसरं त्यांनी असं म्हटलंय की दोन हजार एकोणीसला शरद पवार हे आमच्या सोबत येणार होते, आता ऐन वेळेला त्यांनी त्यांचा निर्णय बदलला.
तुम्हाला पण ही टेप ऐकून कंटाळा नाही आलाय. वास्तव काय आहे? आरोप करायचे पळून जायचं, आरोप करायचे पळून जायचं. शेवटी आज कोण कुठे उभं आहे ह्याला जास्त रेलेव्हन्स राहतो ना. आणि सातत्याने हे तेच बोलत राहतात. माझं म्हणणं आहे, इलेक्शन शरद पवारांचं आहे का देशाच्या विकासाचं आहे? त्यांना शरद पवारांशिवाय दुसरं काही दिसतच नाही ना. आणि मला असं वाटतं एक गोष्ट आपण मान्य केलीच पाहिजे की गेले दहा दशकं पवार साहेबांवर टीका केली की हेडलाईन होते, याचा अर्थ की तेच नाणं सहा दशकं टिकतंय ना महाराष्ट्रामध्ये. आणि शेवटी बघा, शेवटी आंब्याच्या झाडाला दगड मारतात.
ताई बारामतीमध्ये
अजित पवार म्हणतात, ताई ताई अजित पवार म्हणतात की पंधरा वर्ष तुम्ही काहीच विकास केला नाही.
बारामतीमध्ये नाही,
एक मिनिट. अ, काल अजित पवार भाषणात असं म्हणाले की तुम्हाला जे पाहिजे ते मी देतो, फक्त आमचं बटन कचाकच दाबा. त्यावरून टीका झाली. आता सारवासारव केली जाते की मी ग्रामीण भाषेत बोललो.
आचारसंहितेचा भंग झाला असं वाटतं.
गुन्हा दाखल कर गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी होती अजित पवारांना या वक्तव्यात.
म्हणजे मी पाहिजे तेवढा नाही देतो.
माझं एकच या सगळ्याला उत्तर आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
दादा असं म्हटलं की दहा वर्ष झाले निधी कोणत्याही प्रकारचा बारामतीमध्ये आणला नाही इथल्या खासदारांनी, त्यामुळे आता आमच्या विचारांचा जो
ते चंद्रकांत पाटील.
आमचा कॅन्डिडेट निवडून द्या, आता यापुढे निधी येईल.
खासदार आहे तो निवडून.
कदाचित त्यांनी माझा कार्य अहवाल मराठीतला जो आहे तो वाचला नसावा. मी आजच माझा कार्य अहवाल त्यांना पाठवून देईन आणि माझा विश्वास आहे की माझा कार्य अहवाल त्यांना वाचायला थोडासा जरी त्यांनी वेळ काढला आणि सगळा वाचला तर उद्या सकाळी मेरिटवर ते मलाच मतदान करतील.
अ, ताई चंद्रकांत.
सुनेत्रा वहिनी बोलताना असंही म्हणाल्या परवा की आता जे काही संबंध आमच्या.